नमस्कार, आज आपण जन्माष्टमी विशेष दोन महिने टिकणारी अत्यंत पौष्टिक, बनवायला सोपी आणि छान खुसखुशीत अशी रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये दोन वाटी इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय ते घालायचं. या ठिकाणी या वाटीने मोजून दोन वाटी मी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. पुढे लागणारं साहित्यसुद्धा आपल्याला याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. आता हे खोबरं मंद आचेवरती फक्त गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त या खोबऱ्याचा रंग बदलू द्यायचा नाही किंवा जास्त वेळही भाजून घ्यायचं नाही. हात लावून चेक करायचं, जर हाताला हे खोबरं गरम लागलं तर समजून जायचं परफेक्ट असं भाजलं गेले. तर इथे पहा, हात लावून मी चेक केलं, खोबरं छान गरम झालं आहे, त्यासोबतच खोबऱ्याचा रंगसुद्धा बदलला नाही. आता हे भाजून घेतलेलं खोबरं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेलं खोबरं मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. पुन्हा तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण नाश्त्यासाठी जो चमचा वापरतो त्या चमच्याने दोन चमचे खसखस घालायची. आपण या ठिकाणी जो पदार्थ बनवतोय तो अत्यंत पौष्टिक आहे. यामध्ये वापरलं जाणारं साहित्यसुद्धा पौष्टिक आहे, त्यामुळे मुलांनासुद्धा तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी हा पदार्थ बनवू शकता. खसखससुद्धा मंद आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला खरपूस खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे पहा, खसखससुद्धा मंद आचेवर मी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. आता ही भाजून घेतलेली खसखस एखाद्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. ज्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण भाजलेलं सुकं खोबरं काढलं आहे त्यामध्ये काढायची नाही, सेपरेट काढायची. खसखस काढून घेतली की पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये इथे मी आठ ते नऊ काजू आणि आठ ते नऊ बदाम चिरून घेतले आहेत. मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचे, ते घालायचे. मंद आचेवरती काजू आणि बदामाचा हलकासा रंग बदलेपर्यंत ते सुद्धा भाजून घ्यायचे. यामध्ये मी अजिबात तुपाचा वापर करणार नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही एक ते दोन चमचे तूप वापरू शकता. तर इथे काजू आणि बदामाचे कापसुद्धा मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतले आहेत. त्यानंतर पुन्हा कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून किसलेलं सुकं खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये दोन वाटी साखर घालायची आणि त्याच वाटीने मोजून यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. तर इथे आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, त्यामुळे साखर आणि पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी घालायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा करायचा. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आणि पाण्याला उकळी काढायची. तर इथे पहा, साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळली आहे, पाण्याला सुद्धा छान उकळी आली आहे. आता काय करायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि साखरेमध्ये जी मळी असते ना ती निघून जावी त्यासाठी यामध्ये एक दोन ते तीन चमचे इतकं दूध घालायचं. दूध घातल्यामुळे काय होतं, साखरेमध्ये जी मळी असते ना ती आपोआप वेगळी होते आणि आपल्याला काढूनही घेता येते.
दूध घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि अशा पद्धतीने एकसारखं हे हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात मळी बाजूने जमा झाली आहे. आता ही जमा झालेली मळी आपल्याला अशा पद्धतीने पळीने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मळी काढून घेतली की पाक छान तयार होतो आणि बनवलेला पदार्थसुद्धा छान लागतो. तर इथे अशा पद्धतीने मी सर्व मळी काढून घेते. तर इथे बाजूने जी काही मळी जमा झाली होती ती मी पळीने काढून घेतली आहे. आता मीडियम टू लो फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटं हा पाक असाच हलवत राहायचं. अधूनमधून चेकही करत राहा, आपल्याला एकतारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा एक चार मिनटं हा पाक मीडियम फ्लेमवरती मी एकसारखा हलवत शिजवून घेतला आहे. आता आपण चेक करूया. तर त्यासाठी थोडासा पाक चमच्यावरती घ्यायचा आणि हे पहा अशा पद्धतीने चेक करायचं. तुम्हाला दिसत असेल मध्ये छान अशी तार तयार होतीये. तर इथे तुम्ही पाहू शकता लगेच तुटतीये पण तार तयार होतीये, तुम्हाला दिसत असेल. तर इथे आपला पाक तयार झाला आहे. आता काय करायचं, आपण बऱ्याच वेळा पाक तयार झाला की गॅस बंद करतो आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही आपल्याला साहित्य घालायचं आहे ते मिक्स करतो. पण यामध्ये असं करायचं नाही. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि त्यानंतर यामध्ये जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते घालायचं आणि त्यासोबतच यामध्ये जे आपण खसखस, काजू आणि बदाम भाजून घेतले होते ते सुद्धा घालायचे. आणि आता मंद आचेवरतीच हे सर्व साहित्य आपल्याला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकंसं घट्टसर होईपर्यंत पाकामध्येच शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, गॅस बंद करायचा नाही किंवा गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाईटसुद्धा ठेवायचा नाही. तर मंद आचेवरतीच अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करत हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा मंद आचेवर हे मिश्रण एक दोन मिनटं मी पाकामध्ये शिजवून घेतलं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये मिश्रण घातलं होतं त्यापेक्षा हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटायला लागलंय. त्यानंतर आता यामध्ये महत्त्वाचा पदार्थ घालायचा तो म्हणजे इथे मी एक चमचा मिरेपूड घेतली आहे ती घालायची. वेलची पावडर यामध्ये आपण घालणार नाही, मिरेपूडच वापरायची आहे. मिरेपूडसुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मिरेपूड घातल्यानंतर तीसुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करायची आणि मंद आचेवर आणखी एक दोन मिनटं हे मिश्रण असंच एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं. आता एक दोन मिनटं हे मिश्रण शिजतंय तोपर्यंत इथे मी एक खोलगट ताट घेतलं आहे. तुम्ही एखादा टीन किंवा डब्बासुद्धा घेऊ शकता. त्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं. सर्व बाजूनी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण यामध्ये सेट केलं की ते खाली चिटकणार नाही.
तुम्ही या ठिकाणी बटर पेपरसुद्धा वापरू शकता. बटर पेपर डब्यामध्ये किंवा असा ताटामध्ये ठेवायचा आणि वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर इथे पहा, मिश्रण घट्टसर होईपर्यंत म्हणजे दोन मिनटं शिजेपर्यंत ताटाला सुद्धा मी तुपाने ग्रीस करून घेतले. त्यासोबतच इथे तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. एवढ्या कन्सिस्टन्सीपर्यंत हे मिश्रण आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलंय त्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता, जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतसं हे आणखी घट्टसर होत जाते, कारण पाक बनवल्यानंतर सुद्धा आपण हे शिजवून घेतले त्यामुळे साखर तयार होते आणि हे मिश्रण लगेच घट्टसर होतं. तर इथे सर्व मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण जो हा जन्माष्टमी विशेष नारळ पाक बनवतोय तो थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतो आणि खातानाही छान वाटतं. तर त्यासाठी इथे मी हे मिश्रण थोडंसं जाडसर ठेवूनच पसरवून घेणार आहे, पूर्ण ताटामध्ये पसरवणार नाही. तर इथे पहा, मिश्रण गरम होतं तोवरच हे मिश्रण मी अर्ध्या ताटामध्ये छान असं पसरवून घेतलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलंय. आता हे गरम आहे तोपर्यंत सुरीने असे कट मारून त्याच्या वड्या तयार करून ठेवायच्या, म्हणजे मिश्रण थंड झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हव्या तशा वड्या तयार करता येतील. तर इथे पहा, मी सुद्धा सुरीने अशा पद्धतीने कट मारून घेणार आहे. जशा आणि जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला या वड्या बनवायच्या आहेत तशा आणि तेवढ्या आकारामध्ये तुम्ही इथे हे कट मारून घेऊ शकता. तर इथे मी उभे आणि आडवे कट मारून घेतले आहेत. आता ही वडी फक्त एक पंधरा मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर पाहूया. तर इथे पहा, पंधरा मिनिटं झाले आहेत, वडी छान थंड झाली आहे आणि सेटसुद्धा झाली आहे. आणि इथे पहा, आपण ताटाला तुपाने ग्रीस करून घेतलं होतं, त्यामुळे चमचा अलगद लावला तरीसुद्धा ही वडी ताटापासून वेगळी झाली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, सहज अशी ही वडी तुटतीये. आपण मिश्रण थंड होतं तेव्हाच कट मारून घेतले होते, त्यामुळे वडी छान अशा आकारामध्ये सुद्धा तुटतीये, कट होतीये. तुम्ही वडीचा आकार पाहू शकता, परफेक्ट असा तयार झाला आहे आणि वरून खुसखुशीत आतून मऊसूद अशी ही वडी तयार होते. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण काळी मिरी पावडर, खसखस, काजू बदामाचे काप वापरले आहेत, सुका नारळ वापरला आहे, त्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता, वरून छान खुसखुशीत, आतून छान मऊसूद आणि खाताना अशी रसरशीत लागते ना, परफेक्ट. तर तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला दोन महिने टिकणारा हा नारळ पाक किंवा नारळाची बर्फी नक्की बनवून पहा. जन्माष्टमीला बाहेरून काही प्रसाद आणण्यापेक्षा किंवा घरामध्ये तासन तास काहीतरी प्रसाद बनवत बसण्यापेक्षा फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा हा नारळ पाक नक्की बनवून पहा.
आणि मुलांनासुद्धा खूप आवडेल. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता किंवा मग टिफिनसोबतसुद्धा रोज एक हा नारळ पाक किंवा नारळाची वडी देऊ शकता. तर तुम्हाला जन्माष्टमी विशेष आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.